कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सत्ताधारी पक्षांमध्ये सुरू असलेला वाद आता अधिकच पेटलेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या वादावरती अत्यंत गंभीर टीका करत एक खळबळजनक दावा केलेला आहे. त्यांच्या मते पालकमंत्री पदाचा हा दावा म्हणजे निव्वळ बनाव असून सत्ताधारी पक्ष लोकांची दिशाभूल करत आहे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिंदे गट यामध्ये वाद असल्याचा हे सन्माननीय दोन्ही नेते रायगडमध्ये वाद असल्याचा बनाव करत आहेत. सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि तटकरे साहेब ह्या दोघांना चांगलं माहिती आहे की आपल्याकडं निधी नाही आहे, सरकारकडं निधी नाही आहे आणि जरी पालकमंत्री दोघांपैकी कोणी घेतलं तर निधी अभावी रायगडचा विकास आपल्याला करता येणार नाही. म्हणून ही दोन्ही माणसं लोकांची दिशाभूल करतायत की पालकमंत्री मला पाहिजे, पालकमंत्री तुला पाहिजे, एकमेकात आमच्यात भांडणं आहेत. ही केवळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम ही दोन्ही माणसं करतायत. खऱ्या अर्थाने ही दोन्ही लोक हे एक आहेत, वरती सरकारमध्ये एक आहेत, बाहेर एकत्र बसतायत, अनेक कार्यक्रमाला एकत्र बसतायत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील यांच्या एकत्र मीटिंग, एकत्र युती करून लढण्याच्या मीटिंग वरिष्ठ पातळीवर आणि जिल्हा पातळीवरती चालू आहेत. त्यामुळं आमचं ठाम मत आहे की दोन्ही एकच आहेत, हे लोकांची दिशाभूल करतायत यांच्याकडे निधी नसल्यामुळं.